नमस्कार मंडळी, तर मी पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ. तर तीच सिरीज चालू होती आपली, जसं की आपण प्रतापगड, महाबळेश्वर आणि त्यानंतर गेलो होतो कृष्णाई टेम्पल आणि त्याच्यानंतर एलिफंट पॉईंट आणि त्याच्यानंतर आता आम्ही चाललो आहे सावित्री पॉईंट. तुम्हाला दाखवतो. तर आता आम्ही चाललो आहे सावित्री पॉईंटला. तर बघू शकता ही खुफिया जागा तुम्हाला इथे दिसते. काय माहिती नाही लोक इथे कशासाठी जात असावीत, बट आहे जागा कशी तरी आहे. अजून बघूया पुढे काय आहे.
भाई क्या है?
जसं की आपण मगाशी बघितलं एलिफंट पॉईंटला, that टाईपच या ठिकाणी आहे. या ठिकाणी देखील खूप सारं धुकं आहे, पण थोडी रचना वेगळी असावी.
जा जा, आणखी लय लांब आहे, भरपूर आहे. राईट साईडला, लेफ्ट साईडला आहे.
एक खूप सारं आहे फिरण्यासारखं.
दिसतंय कुठं काय?
अरे पण फिरण्यासारखं खूप सारं आहे.
अरे जायला काय करायचं काय?
जायला काय नाही,
जाऊन करायचं काय पण
तर फिरण्यासारखं खूप काही आहे, पण धुक्यामुळे काही
जाऊन दिसतंय कुठं काय? धुकच तर आहे.
ते वाघ बिग दिसला असता तर गेलो असतो.
दिसत नाही आहे. आणि आम्ही आता या ठिकाणी आलोय, तर गारवा तर खूप सारा आहे.
हो काय आहे? हब हब
तुम्हाला दाखवतो नक्की सावित्री पॉईंटचं वैशिष्ट्य काय किंवा या ठिकाणी कशा पद्धतीने सावित्री पॉईंट निर्माण झाला. तर बघू शकता आहे Savitri point. River Savitri is seen from here, hence the valley is known as Savitri Valley. The echo point and the hunting point are in the vicinity. म्हणजे रिव्हर सावित्री या ठिकाणाहून दिसते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा हंटिंग पॉईंट आहे आणि सावित्री व्हॅलीचा पॉईंट आणि इको पॉईंट आहे. या ठिकाणी आपण जर ओरडलं तर आपलं इको रिटर्न येऊ शकतो. तर बघू शकता हा इथला एरिया आहे आणि पूर्ण एरिया धुक्याने वेढलेला आहे, जसं की एलिफंट पॉईंटमधला होता. पण एलिफंट पॉईंटमध्ये स्पेसिफिकली एका ठिकाणी जायचं होतं आणि ह्या ठिकाणी आपण चहूबाजूने फिरू शकतोय. तर आता आपण बघूया नक्की काय इथली झाडं किंवा इथल्या गोष्टी.
एक क्लासिक आहे ना ये वाला भाई, बडा बडा ही बडा.
तर अजून ह्या ठिकाणी खाली ह्या ठिकाणी देखील खाली जाऊ शकतो आपण, परंतु आपले जे मित्र आहेत ते पुढे गेलेत, तर आपण त्यांच्यासोबतच पुढे जाणार आहोत.
थांब, काय दिसतंय का बघूया खालती. ए भाई, चल तिकडे चल.
तर बघू शकता की जसं की एलिफंट पॉईंटला धुक्याने वेढलेलं होतं, त्याच प्रकारे ह्या ठिकाणी देखील मोठी व्हॅली आहे, व्हॅली दरी आहे, ज्या दरीमध्ये पूर्णतः धुकं आहे आणि धुक्यामध्ये सगळं काही धुसर असं दिसत आहे.
कडक गाई.
खूपच सुंदर असा नजारा आहे या ठिकाणी.
त्या साईडून आलो आणि त्या साईडून आल्याच्या नंतर त्या बाजूला देखील जाण्यासाठी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या बाजूला देखील जाण्यासाठी आहे. तर चहू बाजूने या ठिकाणी लोक फिरू शकतात. आणि जसं की बोललो की हा दगड आहे, तुम्ही कधी या ठिकाणी आला तर या ठिकाणी या दगडाचा वापर करू नका फोटो काढण्यासाठी वगैरे, जीविताला हानिकारक आहे. जसं की आता आमचे बंधू या ठिकाणी जाणार होते.
मी जाणार त्या दगडावर.
कुठे जाणार?
नको, आम्हाला ड्रायव्हर पाहिजे भाई.
दगडावर जायचा विचार करतायत, बघून घ्या.
तो तो- तो तिकडे जा, तिकडे जाते.
तिकडे तिकडे दाखवतो ते उधर क्या हो रहा है.
तुम्ही बघू शकता आपण इथे कशासाठी आलोय, ट्रिपसाठी आलोय. तर ट्रिपसाठी आल्याच्या नंतर स्वतःचं रक्षण करणं खूप गरजेचं आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे ना आपली. आणि हे लोक गावठी सारख्या या ठिकाणी दगडावरती चढलेत. काय वाटत? अरे इकडून या का इकडून या?
हॅलो.
अरे ऍज अ ट्रिपर म्हणून तुम्ही आलायत आणि दगडावरती काय वरती?
भाई, वेग एक नंबर वातावरण आहे.
तर असं वरतून नजारा खूप चांगला दिसेल, आपण देखील जाऊया, बघूया वरतून नक्की काय वाटतंय. चढण्यासाठी थोडं कठीणच आहे, परंतु बघूया वरती चढून.
ए, फोटो काढा, फोटो काढा. ए, अरे फोटो काढ, ए, फोटो काढा आमचा.
तर आज असं वाटतंय की जी ट्रिप आहे ती खरंच खूप सक्सेसफुल झाली, सगळ्यांना खूप आनंद झालाय.
काय बोलत नाही राजवाडी.
सुंदर असा स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं यो कोकण.
तर मित्र फायनली आपण आलोच होतो.
हे पिस्टन पॉइंट, सावित्री पॉइंट.
कुठला पॉइंट रे? सावित्री पॉइंट वरती. आणि आता आपण एकदम महत्वाचा व्ह्यू बघतोय. जसं की तुम्ही बघू शकता फोटोग्राफीसाठी सगळे ह्या दगडावरती चढले आणि सगळ्यांना खूप उत्साह देखील आलाय, कारण ह्या ठिकाणाहून जो व्ह्यू आहे तो एकदम खतरनाक पद्धतीने व्ह्यू दिसतोय, खूप चांगला व्ह्यू दिसतोय. थोडं धोकादायक जरी असलं तरी जर आपण जबाबदारीने केलं तर आपल्याला खूप काही बघण्यासारखं मिळू शकतं. कारण पाठी बघू शकता खूप मोठी दरी देखील आहे आणि दरी असून देखील त्याला रेलिंग तर आहेच. आणि महत्त्वाचं म्हणजे तरी देखील तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे तुमची की तुम्ही स्वतःची जी जबाबदारी पार पाडून तुमचं रक्षण स्वतः केलं पाहिजे. आणि इथून सगळं काही नीट दिसतंय, बघू शकता, तुम्हाला दाखवतो.